नाशिकहून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चारचाकी वाहनाचा अपघात, चार जणांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. नाशिक येथून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चारचाकी वाहनाचा अपघात झाला आहे. आज सकाळी चोपडा तालुक्यातील मजरे ओढ फाट्याच्या पुढे चोपड्याहून नाशिककडे जाणाऱ्या शिवशाही बस आणि चारचाकी वाहनाची धडक झाली आणि यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. सदर भाविक नाशिक येथून मनुदेवी येथे जात असताना त्यांच्या गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात तीन मृतांना आणण्यात आलं आहे तर एक जण गंभीर अवस्थेत आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत अशी माहिती अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिली आहे.
आज सकाळी चोपड्याजवळ झालेल्या अपघातामध्ये तीन जण मृतावस्थेत आणि चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे मृतावस्थेत आणण्यात आलेले आहे आणि एक गंभीर जखमी स्वरूपात आणला गेला. जखमी आमच्याकडे उपचार घेत आहे. तसेच जे तीन मृतावस्थेत आणलेले आहेत त्यांच्यावर पुढील कार्य पुढील उत्तरीय तपासाची कार्यवाही चालू आहे.
सकाळी साधारण साडेपाच ते सहा वाजताच्या दरम्यान मजरे होळफाटा चोपडा ते धरणगाव रस्त्यावर एक भीषण अपघात झालेला आहे. चोपडा ते नाशिक जाणारी एक शिवनेरी बस आणि चोपड्याकडे एक येणारी मारुती रीठ या गाडीचा अपघात झालेला आहे. मारुती रीट्स गाडीमध्ये एकूण चार लोक प्रवास करत होते, ड्रायव्हर आणि इतर तीन. तर या अपघातामध्ये मारुती गाडीतील तीन लोक मयत झालेले आहेत आणि त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो जखमी आहे, गंभीर जखमी आहे, तो सध्या उपचार घेत आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.